काय झालंय आजकाल दिवसाची फॅशन झाली आपणच पैसे द्यायचे आपणच जेसीबी बोलवायचे आपणच फुलं आणायची आपणच आपल्याला उजळून घ्यायची फोटो मागवून घ्यायचे कटआउट लावायचे बरोबर वर आहे आणि काय पण म्हणा मला पाटील म्हणा काय असं आहे की म्हणा आपल्या काय पण पन करा पण मला पडणारी म्हणा अशी एक प्रवृत्ती राजकारणामध्ये फोपाव त्यामुळे कधी कधी मला सुद्धा वाटते की मला जर अशी केळच यायला लागली या गोष्टी कशा करता आपण ज्या उद्देशाने ज्या भावने या क्षेत्रामध्ये आलो आता इथे कोणतरी सांगितले की परिस्थिती सिद्धसेना म्हणजे वाटत भयान परिस्थिती आहे म्हणजे राजकारणाचा स्तर किती खालच्या पातळीवरती आलाय ती काही मी सांगण्याची गरज नाही आम्हालाही कधी कधी वाटते की आपण आता ही सोडून घरी बसवा आपण ज्या भावनेनं या ठिकाणी आलोय तर तो हेतू सफल होणार नसेल आणि मग पैशाच्या जोरावरती सत्तेच्या मस्तीच्या जोरावरती जर कोणी लोकांना विकत घेऊ पाहत असेल किंवा लोकांवरती काही लागण्याचं काम होत असेल तर ही काय समाजाच्या आरोग्याच्या दृष्टीने काय फार चांगली गोष्ट नाही